नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. विधानसभेची दहीहंडी आम्हीच फोडणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी नरेश म्हस्के यांनी घेतला पुढाकार. आणि मालवण प्रकरणी महाविकास आघाडीचं तीव्र आंदोलन. विरोधकांना किती रडगाणं गाऊ द्या, विधानसभेची दहीहंडी आम्हीच फोडणार, असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील टेंभीनाका दहीहंडी उत्सवात केलाय. तर मागाठाणे येथील दहीहंडी उत्सवात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा दोन हजार चोवीसची हंडीसुद्धा आम्हीच फोडणार असल्याचा दावा केलाय. ठाण्यातील विविध दहीहंडी कार्यक्रमांच्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी भेट दिली. कितीही विरोध झाला तरी एकनाथ शिंदे काम करत राहणार असा टोलाही मुख्यमंत्र्यांनी यावेळेला विरोधकांना लगावला. आनंद दिघे यांनी संपूर्ण महाराष्ट्रात गोविंदा उत्सव खऱ्या अर्थानं पोहोचवला. त्यामुळे सर्वप्रथम या ठिकाणी सर्व गोविंदा पथक सलामी देऊन जातात. सरकारनं लाडकी बहीण लाडका भाऊ योजना आणली, लाडका शेतकरी तसंच लाडका गोविंदाही केला. गोविंदांसाठी विमा योजना आणि प्रो गोविंदांसारख्या स्पर्धा सुरू करून साहसी खेळाचा दर्जा दिला. शिवाय महाराष्ट्रातील गोविंदा स्पेनला सराव करण्यासाठी जात असल्याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं. मुख्यमंत्र्यांनी भाजपाचे कृष्णा पाटील, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या दहीहंडीमध्ये हजेरी लावून थरांचा अनुभव घेत गोविंदांना शुभेच्छा दिल्या.
टेंभी नाक्याची दहीहंडी ही मानाची दहीहंडी आहे. हा मानाचा उत्सव आहे. खऱ्या अर्थाने या दहीहंडीला खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आणखी मोठं व्यापक स्वरूप दिलं आणि म्हणून ही मानाची दहीहंडी इथं मुंबईतला महाराष्ट्रातला प्रत्येक गोविंदा इथे सलामी देतो आणि मग पुढे जातो. ही परंपरा आहे. कारण इथे दिघे साहेबांनी संस्कृती आणि परंपरा आपली वाढवण्याचं, जोपासण्याचं काम केलेलं आहे. आणि इथं जीवघेणी स्पर्धा नसते. यामध्ये आपली संस्कृती जी आहे टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. आणि म्हणून दहीहंडी उत्सव असेल, गणेशोत्सव आहे, नवरात्रोत्सव आहे, शिवजयंती आहे, असे अनेक उपक्रम जे आहेत हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केले आणि मग त्याचा एवढी व्याप्ती वाढली की अगदी वार्डा वार्डामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे मोठ्या प्रमाणावर साजरे होऊ लागले. यामधून गणेशोत्सवामधून देखील स्पर्धेचं आयोजन होऊ लागलं. जसं दहीहंडी जो आहे हा गोविंदा उत्सव आहे. आज ही आपली एक सांघिक एक परंपरा आहे. इथे या उत्सवाला खऱ्या अर्थाने एक ठाणे म्हणजे गोविंदाची पंढरी म्हणतो आपण आणि सगळे लोक इथे येतात, सगळे गोविंदा येतात. आणि दिघे साहेबांचं नेहमी सांगणं असायचं की गोविंदाला गालबोट लागता कामा नये आणि म्हणून त्यामध्ये जीवघेणी स्पर्धा असती का असता कामा नये. म्हणून सरकारने देखील आज आपण प्रो गोविंदा केला, गोविंदाला साहसी खेळाचा दर्जा दिला, या सर्व गोविंदांचा इन्शुरन्स आपण काढला आणि मोठ्या प्रमाणावर या गोविंदांना स्पेनला आपण सरावासाठी देखील आपलं सरकार पाठवू लागलं. त्यामुळे गोविंदा उत्सव देखील जसं प्रो कबड्डी होता, आता प्रो गोविंदा देखील झाला. त्याचं देखील प्रो गोविंदाचा कार्यक्रम मुंबईमध्ये झाला. प्रचंड मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. खरं हे गोविंदा आपले सगळे तरुण आहेत आणि मला आठवतंय जेव्हा आपलं हे सरकार आपण बदललं, सर्वसामान्यांचं सरकार आणलं, त्यावेळेस सर्व सणांवर उत्सवांवर बंदी होते आणि आपण आल्यानंतर पहिला गोविंदा होता, हा गोविंदा निर्बंध मुक्त केला आणि त्यानंतर अनेक सण साजरे होऊ लागले आणि आज त्याच उत्साहाने त्या जल्लोषामध्ये फार प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद तरुणांचा सगळीकडे पाहतोय. रस्त्यावर जिकडे तिकडे गोविंदाच गोविंदा दिसतोय.
ठाणे महापालिकेतून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची प्रलंबित असलेली देणी तसंच पालिकेच्या आस्थापनेवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न, कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात खासदार नरेश म्हस्के यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. यावेळी आयुक्त सौरभ राव यांना कर्मचाऱ्यांमार्फत निवेदन देऊन अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या, नियमानुसार देय असलेली सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांची देणी याबाबत चर्चा केली. त्यावर आयुक्त सौरभ राव यांनी सकारात्मकता दर्शवत तातडीनं याबाबतचा निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिले. महाराष्ट्र शासनाच्या धर्तीवर पालिका आस्थापनेवर कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करून त्याची अंमलबजावणी करण्यात आली. सदरहू सातवा वेतन आयोग सन दोन हजार सोळापासून मंजूर झाला होता, परंतु त्यावर अभ्यास करून त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यास विलंब होत असल्यानं त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तत्कालीन महापौर नरेश म्हस्के यांच्याकडे कर्मचाऱ्यांनी वारंवार मागणी केली. त्याबाबत नरेश म्हस्के यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केल्यानं डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये प्रत्यक्षात ठाणे महापालिकेत सातवा वेतन लागू करण्यात आला. परंतु सन दोन हजार सोळा एकोणीस या दरम्यान सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना काही तांत्रिक अडचणींमुळे सातवा वेतन आयोग लागू करणं आणि थकबाकीची रक्कम अद्याप अदा करण्यात आलेली नाही. त्यासाठी सेवानिवृत्त खासदार नरेश म्हस्के यांना निवेदन दिलं होतं. तसंच पालिका आस्थापनेवर काम करणारे कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी यांनी देखील त्यांच्या मागण्यांसंदर्भात खासदारांची भेट घेतली होती. या सर्व पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी आयुक्तांची भेट घेऊन सर्व कर्मचाऱ्यांशी चर्चा केली.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा केवळ टक्केवारीच्या मुद्द्यामुळे कोसळल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीनं ठाण्यात तीव्र आंदोलन केलं. हे आंदोलन डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, ठाणे शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुहास देसाई, शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे या सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली मासुंदा तलाव जांभळे नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांची जाहीर माफी देखील मागण्यात आली. या आंदोलनादरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मालवण येथील पुतळा कोसळण्यामागे भ्रष्टाचार आणि टक्केवारीचा आरोप केलाय. त्यांनी सरकारवर तीव्र शब्दात टीका केली आणि या घटनेच्या विरोधात आवाज उठवला. पुतळ्याचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा देत या घटनेवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळेला महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ठाण्यातील अनेक स्थानिक नागरिकांनीही आंदोलनात सहभाग घेतला आणि छत्रपती शिवाजी महाराजांप्रती आपली निष्ठा व्यक्त केली. आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या जनतेमध्ये संतापाची भावना असून छत्रपतींच्या पुतळ्याच्या कोसळण्याच्या कारणांची सखोल चौकशी करण्याची मागणी सर्वत्र होतीये.
कोकण
सर, सिंधुदुर्गामध्ये महाराजांचा पुतळा पडला आणि महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे, काय सांगाल?
कोकणामध्ये वादळ वारा हा काही नवीन नाही. वादळ वाऱ्यामध्ये कोकणामध्ये कधी नारळी पडत नाही.
एक मिनिट, एक मिनिट, कोणाच चाललंय? एक मिनिट, एक मिनिट सर.
आता परत घ्या.
हा घ्या.
कोकणाला वादळ हे नवीन नाही. वादळ वाऱ्यामुळे कोकणात एक साधं नारळही पडत नाही. असं असताना कोकणामध्ये आपटे नावाच्या गृहस्थानी बनवलेला पुतळा हा तुटतो, फुटतो आणि खाली पडतो. जे स्वतः महाराज अनेक वादळ वाऱ्यांना सामोरे गेले, स्वराज्याची स्थापना केली आणि इथल्या रयतेला सुखी केलं. महाराष्ट्र ओळखला जातो तो शिवरायांमुळे. आज या भ्रष्ट सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे ज्याने एकही पुतळा बांधला नव्हता त्या आपटेला कॉन्ट्रॅक्ट मिळतं. पुतळा बनवायला तीन तीन चार चार वर्ष लागतात, यांनी तो तीन महिन्यात का पंधरा दिवसात का काहीतरी बनवला. ह्याच्यावर साधं कोणाचं लक्षही नव्हतं. तो पुतळा बघितल्यानंतर ते शिवाजी महाराज वाटतच नव्हते. पण या सरकारने कधीही काळजी घेतली नाही. आपले महाराज महाराजांसारखेच दिसले पाहिजे हे प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातली इच्छातले, मनातली नाही.
माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं यंदा लाडक्या बहिणींसाठी सन्मानाच्या हंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडीत जय जवान गोविंदा पथकानं नऊ थरांची सलामी दिली. जय जवान गोविंदा पथकानं यापूर्वी दोन वर्ष संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत नऊ थरांचा विक्रम केला. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेला आणि ठाण्याचा उत्सव म्हणून ओळख असलेल्या दहीहंडीच्या उत्सवाला मंगळवारी ठाण्यात उधाण आलं होतं. रघुनाथनगर येथील संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत हा उत्साह शिगेला पोहोचला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्य सायंकाळी संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीला भेट देऊन गोविंदांचा उत्साह वाढवला. आमच्या वेळेला पाच थर लावले जात असत, पण आता गोविंदा पथकं अधिक सराव करत असल्यानं नऊ दहा थर सहज लावतात. ही अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्रातल्या गोविंदा साता समुद्रापार गेल्याचंही मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळेला सांगितलं. आमच्या सरकारनं लाडकी बहीण योजना दिली, तसंच बहिणींना सुरक्षितता देखील देऊ, असं देखील यावेळेला मुख्यमंत्री म्हणाले. संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत अनेक हिंदी मराठी कलाकारांची मांदियाळी अवतरली होती. जॅकी श्रॉफ, सुनील शेट्टी, चंकी पांडे, प्रसाद ओक, हास्यजत्रा टीममधील वनिता खरात, प्रसाद खांडेकर, नम्रता आवटे, पृथ्वी प्रताप, प्राजक्ता माळी इत्यादी कलाकारांनी उपस्थित राहून गोविंदांचा उत्साह वाढवला. ठाण्यातील दहीहंडी उत्सवात थर लावताना चौदा गोविंदा जखमी झाले असून त्यामध्ये चौदा वर्षाचा गोविंदा पथकाचा देखील समावेश आहे. तेरा गोविंदांना ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आले, तर एका गोविंदाला पाठीत गंभीर जखम झाल्यानं त्याला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. जीवन कोसारे, नीरज सावर्डेकर, सौरभ ललित कामत, शंकर संतोष बोरकर, दीपक धोंडीराम पवार, निखिल विश्वकर्मा हे सर्वजण किरकोळ जखमी असून प्राथमिक उपचारानंतर त्यांना घरी पाठवण्यात आलं. तर आदित्य कांबळे याच्या पाठीला गंभीर जखम झाल्यानं त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी माहिती सामान्य रुग्णालयाकडून देण्यात आली.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या वतीनं आयोजित महादहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस ठाण्यात मोठ्या उत्साहात पार पडला. या उत्सवात विविध गोविंदा पथकांनी आपल्या कौशल्याचं प्रदर्शन केलं. त्यामध्ये अनेक पथकांना पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. उत्सवातील प्रमुख आकर्षण ठरलं मुंबईतील अखिल गोविंदा पथक डोंगरी अंधेरी पूर्व यांनी आठ थरांची दहीहंडी फोडत प्रथम पारितोषिक पटकावलं. त्यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचं सन्मानचिन्ह आणि एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं रोख रक्कम देण्यात आली. शिवतेज महिला गोविंदा पथकानं सहा थरांची दहीहंडी फोडत मासाहेब मीनाताई ठाकरे नावाचं सन्मानचिन्ह आणि पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस जिंकलं. ठाण्यातील गोविंदा पथकांसाठी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावाचं सन्मानचिन्ह आणि सत्तावीस हजार पाचशे रुपयांची रोख रक्कम देण्यात आली. ठाण्यातील निवडक गोविंदा पथकांचा यावेळेला गौरव करण्यात आला. यामध्ये गौरीशंकर सिद्धिविनायक गोविंदा पथक चंदनवाडी, सिगननगर राजा गोविंदा पथक हंसनगर, ओम साई गोविंदा पथक चंदनवाडी आणि साईबा गोविंदा पथक सिद्धेश्वर तलाव खोपट यांचा समावेश आहे. त्या व्यतिरिक्त दिव्यांग मुलांच्या गोविंदा पथकाला अकरा हजार रुपयांचा रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच नयन फाउंडेशनच्या दृष्टीहीन गोविंदा पथकालाही अकरा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. उत्सवात अन्य थर लावणाऱ्या गोविंदा पथकांनाही रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलं, ज्यामुळे या कार्यक्रमाचा गौरव अधिकच वाढला. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. विधानसभेची दहीहंडी आम्हीच फोडणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी नरेश म्हस्के यांनी घेतला पुढाकार आणि मालवण प्रकरणी महाविकास आघाडीचं तीव्र आंदोलन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.